मुख्यमंत्री योजना दूत यांनी विविध मागण्यासाठी गटविकास अधिकारी पंचायत समिती केज यांना दिले निवेदन. विविध मागण्या घेऊन मानधनवाढ तसेच मुदतवाढ मिळावी यासाठी सर्व मुख्यमंत्री योजना दूत यांनी आज पंचायत समिती या ठिकाणी गटविकास अधिकारी यांना.
दूताचा मुख्यमंत्री योजना दूताचा सेवेत रुजू, सेवेत रुजू. मुख्यमंत्री योजना दूताचा सेवेत रुजू. मानधन वाढ, मानधन वाढ, वाढ, मानधनात वाढ.
अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सर्व अ, मुख्यमंत्री योजना दूत आमचा कार्यकाळ अठ्ठावीस फेब्रुवारी प- पर्यंत संपत येत आहे. तरी आमचं नि- आम्ही बीडीओ साहेबांना निवेदन देत आहोत की आमचा कार्यकाळ संपत आलेला आहे, तरी पण आम्हाला आताशी प्रशिक्षणाचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे. तसेच मुख्य अ, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चार चा- जाहिरात क्रमांक चार पॉईंट पाच चा जो मुद्दा वापरला आहे त्या मुद्द्याप्रमाणे आमचा प्रशिक्षण काळ पूर्ण करून पुढील अ, रज- सेवेसाठी आम्हाला रुजू करून करून घेण्यात यावे ही नम्र विनंती.
अजून कुणी आहे का?
खरंच.
आज या पंचायत समिती कार्यालय केज या ठिकाणी आम्ही केज तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमधील या ठिकाणी मुख्यमंत्री योजना दूतमधील सर्व आम्ही या ठिकाणचे जे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी आहेत यांनी आज आम्ही माननीय पंचायत समितीचे आमचे गट विकास अधि गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. कारण तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना आहे अगदी त्याच धर्तीवरती मुख्यमंत्री योजना दूत ही पण योजना चालू केली होती. त्याचा कालावधी आमचा सहा महिन्याचा दिला होता आणि त्याच्यामध्ये जो जे बेरोजगार असतील त्यांना यामध्ये रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु येणाऱ्या काही अठ्ठावीस तारखेपर्यंत आमचा हा कालावधी संपतोय आणि आम्ही प्रशिक्षणार्थी पूर्ण होतो. परंतु आम्हाला जे आज इथं आलेले आहेत हे सर्व पदवीधर आहेत किंवा पदव्युत्तर आहेत, म्हणजे आम्ही सुशिक्षित बेरोजगार होत आहोत पुण्याच्याला. म्हणून आम्ही सरांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा राज्याचे कौशल्य विकास मंत्री असतील यांच्यापर्यंत आम्ही निवेदन देत आहोत की आम्ही अठ्ठावीस तारखेपासून पुन्हा बेरोजगार होत आहोत. त्याच्यामुळे आम्हाला याच्यामधला जो जी आरमध्ये ज्यावेळेस ही योजना सुरुवात केली होती त्या जी आरमध्ये चार पॉईंट पाच मधला जो मुद्दा आहे तो त्या मुद्द्यामध्ये सांगितलेला आहे की ज्या ठिकाणी या प्रशिक्षणार्थीचा जो कालावधी आहे तो कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आस्थापनेवर ज्या ठिकाणी गरज भासेल का अशा ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत का त्यांना आपण या ठिकाणी तुम्ही त्यांना नियुक्ती देऊ शकता. अगदी त्याप्रमाणे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि जो आमचा कालावधी आहे का तो कालावधी वाढवून मिळावा याच्यासाठी आम्ही आज पंचायत समिती या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.